नमस्कार, मी महादेव वाघमारे. आम्ही सर्व मित्र पहिलीपासून ते दहावीपासून एकत्र शाळेला होतो. शाळेला असताना खूप मजा मस्ती केलेली. आता प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. दिवाळी सुट्टी असल्यामुळे एकत्र फराळासाठी आलेला आहे. Haridas Pawar हा शाळेला असताना अतिशय खोडकर हा विद्यार्थी,
म्हणजे मी
अति अतिशय खोड खोडकर असा काही ना काही खोडी करायची, एखाद्याची टिंगल टवाळी करायची म्हणलं, शिक्षकांची शिक्षकांची काय खोडी करायची म्हणलं तर आम्ही असंच बसून प्लॅन करत होतो आणि प्लॅन सक्सेस व्हायचा.
आणि मार पण
शिक्षकांच्या सायकली पंक्चर करणं, ज्यावेळेस शिक्षक आम्हाला वर्गात एकत्र घेत होते राऊंडमध्ये, त्यावेळेस हरिदास सगळ्याच्या आधी फुटायचा.
राजेंद्र कुंभार, दत्ता भोजने आणि मी, आम्ही इचलकरंजीत असतो आणि ते- हे पण आहेत, गावात आहेत. तर विठ्ठल तर पुण्यात असतो. शरद काय नाशिकला ना?
हे आमचे मित्र गावाकडे असताना दहावीला गणपती अतिशय सुंदर बनव बनवत होते. गणपतीची मूर्ती असेल, लक्ष्मी असेल, हा कुंभार असल्यामुळे त्या निमित्तानं अतिशय सुंदर सुंदर डेरे, लक्ष्मी, गणपती तर एवढे मस्त बनवायचे की बासच लय भारी म- बनवत होते. पण आता ते कामानिमित्त गाव त्यांनी सोडलं, इचलकरंजीला आहे.
युनिव्हर्सिटी सोलापूर या एवढा शिक्षणाचा माझा प्रवास झाला आणि सध्या मी इचलकरंजीमध्ये गायत्री क्लासेस स्वतःचे आहेत माझे आणि सध्या ज्युनियर कॉलेजला सध्या मी जॉब करत आहे.
मी शरद मेंढे. तर आम्ही मित्र कंपनी दिवाळीनिमित्त सुट्ट्यासाठी गावाकडे आलो आहोत आणि त्यामधूनच वेळ काढून एकमेकांशी संपर्क करून संपर्क करून आम्ही फराळासाठी जमलो आहोत. तर आता सध्या आम्ही महादेव वाघमारे यांच्या घरी फराळासाठी आलो आहोत. तर खरं म्हणायचं म्हटलं तर आपल्या नेहमीच आपला व्यस्त हा वेळ असतोच, पण त्यातून जर आपले मित्र कंपनी जर भेटले, दिवाळी हे निमित्त आहे, पण ज्यावेळेस आपण सर्व मित्र भेटतो तीच खरी दिवाळी असं मला हरकत नाही.
रणपिसे. बोलू का? येते ना त्याच्यात. हा, आम्ही अ, सगळे वर्ग मित्र फराळाच्या दिवाळीच्या निमित्ताने एकत्र जमलोय.
राहतोय. मित्रमंडळी काय बाहेर बाहेरगावी शिक्षणासाठी गेले, तसे तिकडे सेटल झालेले. गावीच राहून शेती करून आपलं एस टी महामंडळमध्ये ड्रायव्हरचा जॉब करत आहे.
सध्या driver.
A few moments later.
नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत, welcome. तर दिवाळीनिमित्त मित्र कंपनी आमच्या गावाकडे आलेले आहे. आमचं गाव म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील उंडेगाव गाव हे माझे गाव आहे. तर गावाकडे आल्यानंतर अं, जे गावापासून लांब असलेले मित्र असतात ना, जे सेटल झालेले असतात, जे कामानिमित्त गाव सोडून बाहेर गेलेले असतात, तर अशा वेळेस का ना दिवाळीच्या वेळेस का ना सर्वजण एकत्र येतात आणि एकत्र एक मित्राच्या घरी आम्ही दिवाळीचा फराळ म्हणून त्यांनी बोलवले आहे. तर आम्ही एकत्र आलेलो आहे. आणखी पण स्टाफ आहे आमचा, पण ते काय त्यांच्या कामानिमित्त ते बाहेर गेलेले आहेत. ते शेतातील काम असू दे, आता घरातील काय काम असू दे. तर हे माझे मित्र आहेत, हे दत्ता भोजने आहेत. तर ते पण सेटल झाले, त्यांचा पण आपण थोडक्यात परिचय जाणून घेणार आहे. तर हे आहेत अं, अं, सुरेश सय्यद आहेत. हे विठ्ठल रणपिसे, इकडे वरती बघा, खाली बघू नका. हे आमचे स्मार्ट म्हणतात चालताना एकदम टॉपर विद्यार्थी होता हा दहावीतला शरद मेंढे, त्यांनी पण थोडक्यात परिचय देणार आहे. तर हे महादेव वाघमारे आहेत आपले.
ह्यांच्या घरी फराळाला.
हे महादेव ह्यांच्याच घरी आम्ही फराळ आलेलो आहे. आणि हे राजेंद्र कुंभार, राजेंद्र कुंभार, दत्ता भोजने आणि मी, आम्ही इचलकरंजी असतोय. आणि ते बागे जे असतात ना ते स- हे पण आहेत, गावात आहेत. तर विठ्ठल तर पुण्यात असतो. शरद काय नाशिकला ना? नाशिकला. तर आपण थोडक्यात परिचय ह्यांचा ऐकूयात. म्हणजे सेटल झाला झाले ते प्रत्येक त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात. तर आपण स्टार्टिंग करूया, आपण दत्ता भोजने स्टार्टिंग करूया. तर स्टार्टिंग करूया दत्ता भोजने. तर भोजने सर, अं, अरे बोल बोल.
बाबा.
असं मी करतो. काय करतो? मी editing करतो. बोल. अरे तू बोल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर सुरुवातीला आपले महादेव वाघमारे यांचा थोडक्यात आपण परिचय जाणून घ्या. तर बोला सर.
नमस्कार, मी महादेव वाघमारे. आम्ही सर्व मित्र पहिलीपासून ते दहावीपासून एकत्र शाळेला होतो.
बात तो सही है.
शाळेला असताना खूप मजा मस्ती केलेली. आता प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. दिवाळी सुट्टी असल्यामुळे एकत्र फराळासाठी आलेलो आहे. Haridas Pawar हा शाळेला असताना अतिशय खोडकर हा विद्यार्थी.
म्हणजे
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मी
हा. अति अतिशय खोड खोडकर असा काही ना काही खोडी करायची, एखाद्याची टिंगल टवाळी करायची म्हणलं, शिक्षकांची शिक्षकांची काय खोडी करायची म्हणलं तर आम्ही आ- असंच बसून प्लॅन करत होतो.
आणि मार पण लय खायचो म्हणायचं.
आणि प्लॅन सक्सेस व्हायचा. शिक्षकांच्या सायकली पंक्चर करणं, ज्यावेळेस शिक्षक आम्हाला वर्गात एकत्र घेत होते राऊंड मध्ये, त्यावेळेस हरिदास सगळ्याच्या आधी फुटायचा.
कैसा लगा मेरा मजाक?
महाराज महाराज भीती पुटे आणि सगळा प्लॅन पाच मिनिटांमध्ये सगळा शिक्षकाला सांगून टाकायचा.
म्हणजे मी मारला भीतीपोटी, हा भीतीपोटी सांगतो. आणि कसं माहित आहे का, तुम्हाला माहित नसेल, पहिला मार हा खतरनाक, म्हणजे आताची पोरं ते मार सहन करू शकणार ना असल्या
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
छडा असायच्या. सर लोक, शिक्षक लोक असतात ना, असं आपलं दात ओठ खाऊन एकदम धाम धाम. आणि आमचा स्टाफ असा होता, छडी मोडले तरी आमच्या जवळ फॉरेस्ट होतं, छडी मोडले की गुरुजी छडी आणू का, पुन्हा अशी उत्साहात पळत जाते, एक छडी आणा सोडून दहा दहा बारा बारा छड्या घेऊन यायची मारण्यासाठी.
आणि छडी छडी नवीन छडी न- नवीन छडी आणायला हा आमचा आमचा राज मित्र राजेंद्र कुंभार हा सगळ्याच्या आधी असायचा.
हा राजेंद्र कुंभार. हम्म छड्या
बड़ा हरामी हो बेटा।
आणि छडी एक नंबर बघून आणायचा, चांगली जाड अशी, असं पाठीवर वळ उमटला पाहिजे, वळ उमटला पाहिजे अशी छडी घेऊन यायचा.
एका रपक्यात छडी फुटली पाहिजे. हा, तर हे होते आपले महादेव वाघमारे. तर आता तुम्ही सेटल म्हणजे आता सध्या काय करता ते पण थोडक्यात सांगा.
हा, मी एम कॉम पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. मी आता एका इंजिनिअरिंग कॉलेजवर आता अकाउंटंट म्हणून, क्लर्क म्हणून काम करत आहे आणि व्यवस्थित आहे.
ठीक. आता आपले मित्र शरद मेंढे ते पण थोडक्यात सांगणार. बोला.
नमस्कार, मी शरद मेंढे. तर आम्ही मित्र कंपनी दिवाळीनिमित्त सुट्ट्यासाठी गावाकडे आलो आहोत आणि त्यामधूनच वेळ काढून एकमेकांशी संपर्क करून संपर्क करून आम्ही फराळासाठी जमलो आहोत. तर आत्ता सध्या आम्ही महादेव वाघमारे यांच्या घरी फराळासाठी आलो आहोत.
तर खरं म्हणायचं म्हटलं तर आपल्या नेहमीच आपला व्यस्त हा वेळ असतोच, पण त्यातून जर आपले मित्र कंपनी जर भेटले, दिवाळी हे निमित्त आहे, पण ज्यावेळेस आपण सर्व मित्र भेटतो तीच खरी दिवाळी असं म्हणायला हरकत नाही.
बात तो सही है.
तर आता तुम्ही थोडक्यात तुमचा म्हणजे आता सध्या सेटल कुठे आहे ते पण थोडक्यात सांगा.
त्यानंतर मी
दहावी नंतर शिक्षण वगैरे कुठे घेतलं आणि कसं?
दहावीनंतर मी बारावी सायन्स केलं, अकरावी बारावी, बारावी सायन्स नंतर बी एस सी मी शिवाजी कॉलेज बार्शी या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर पुढे एम एस सीसाठी विद्यापीठात शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर या ठिकाणी गेलो. त्यानंतर बी एड करून मी आता सध्या नाशिकमध्ये ज्युनियर कॉलेज शिक्षक या पदावरती कार्यरत आहे.
धन्यवाद. त्यानंतर बोलणार आहेत आपले मित्र विठ्ठल रणपिसे, ते पण थोडक्यात सांगणार आहे. तर ते विद्यार्थी सांगा.
हा.
ते पण सांगा थोडक्यात.
हा, मी विठ्ठल रणपिसे.
मोठ्या बोल.
बोलू का?
मोठ्या बोल की.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
येते नाव त्याच्यात. हा, आम्ही अ, सगळे वर्ग मित्र फराळाच्या दिवाळीच्या निमित्ताने एकत्र जमलोय. तर मी पुण्याला सेटल आहे.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
ग्रॅज्युएशन माझं पुण्यातच झालं, आर्ट्समधनं केलंय आणि एका क- <clears throat> नामांकित कंपनीमध्ये क्लर्क आहे.
आणि तुम्हाला थोडक्यात सांगतो, मी आणि हा विठ्ठल दिसतो ना आता तो बोलतोय तो, मी आणि हा विठ्ठल अकरा ते बारावी एकत्र पण सुरडीत काम केलेलं आहे.
हा.
आम्ही दोघं पण नापास झालेलो आहे बारावीला, सांगतो तुम्हाला खरं सांगतो.
गजब बेइज्जती है.
बारावीला आपण नाव नापास झाला, माझं तीन विषय गेलं बारावी. हे म्हणजे काय आता सांगायला काय आता मित्र पण आहेत का का गेलं ते पण सांगतो. आम्ही जात होतो कॉलेजला, म्हणजे आम्हाला कॉलेज वगैरे एवढं का माहित नव्हतं, अभ्यासानं आमचा काय संबंध जास्त काय नव्हता.
रुको जरा, सबर करो.
त्यामुळे आमचे ते तीन विषय घेतात आणि त्यातल्या आपलं आमच्या परीक्षेच्या टायमिंगला का नाही एक एक दोन महिने असताना आपला विषय बदल होतो का नाही?
विषय चेंज
हा विषय. आणि आम्ही तर ढपोर, मुळात तर ढपोर, अकरावी पास व्हायचे आमच्या लायकी, तरी पण आम्ही एक महिन्यात ते तीन विषय बदलल्यानंतर कसा अभ्यास होणार?
हम्म.
क्या बोला तूने?
मग ते आम्ही नापास झालो, दुसरं काय कारण नाही. तर आता तुम्ही कुठं सेटल आहे ते सांगा थोडक्यात.
नाही, आता मग नंतर मी पुढचं शिक्षण पुण्याला केलं, पुणे युनिव्हर्सिटीतनं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं आणि एका नामांकित कंपनीमध्ये क्लार्क म्हणून आहे.
हम्म. त्यानंतर आपले बोलणार आहे सुरेश सय्यद, ते पण सांगणार आहे त्यांचा प्रवास थोडक्यात, तर सांगा.
बोला.
बोल.
हा, सुरेश सय्यद बोलतो.
हम्म.
नमस्कार. बोल ना, प्रश्न काय?
बोल की. हा, तर तुम्ही आता तुमचा थोडक्यात परिचय सांगा, म्हणजे आता कुठे सेटल आहे?
परिचय म्हणजे तर आता सध्या मी गावातच राहतोय.
हा.
मित्रमंडळी काय बाहेर बाहेरगावी शिक्षणासाठी गेले, तसे तिकडं सेटल झालेले आहेत.
हम्म.
गावीच राहून शेती करून आपलं एस टी महामंडळमध्ये ड्रायव्हरचा जॉब करत आहे.
सध्या ड्रायव्हरचा तुम्ही जॉब करतायत महामंडळ?
हा. बार्शी डेपोमध्ये ड्रायव्हरचा जॉब करत आहे.
ठीक.
एस टी महामंडळमध्ये शेती बघत बघत आपल्या गावाकडे सेटल झालेला आहे.
ठीक आहे.
A few moments later.
त्यानंतर आपले बोलणार आहेत दत्ता भोजने. तर ते आता एक सुंदर बोलणार आहेत.
अतिशय होतकरू आणि
होत करू, अतिशय होत करू. आणि ह्या माणसाला का नाही, त्या माणसानं एक तुम्हाला सांगतो, त्या माणसाचा गुण सांगतो थोडक्यात तुम्हाला मी.
गुण गुण गुण
ह्या माणसानं आता मित्र कंपनीमध्ये, आता शहरात काय माहित नाही, पण आमच्या ग्रामीण भागात एकमेकाला शिव्या एकमेकाला शिव्या देणं हा म्हणजे कसा आहे, चेष्टा मस्करा विषय असतो, पण बाहेर बाहेर ठिकाणी चालत नाही. पण हा ह्याला हा माणूस असा आहे, त्यानं शिव्या वगैरे दिल्या चालतात, पण आम्ही शिव्या दिल्या त्याला लय राग येते.
गजब बेइज्जती है.
म्हणता ना, शिवाय शिव्या देतो, जर आम्ही जर शिव्या त्याला मग हे रडतंय नंतर, मग लगेच रडतंय. त्यामुळे आम्ही कसं हे चला बाबा आपला मित्र आहे, गरीब मित्र आहे म्हणून.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
आम्ही जास्त शिव्या ऐकून घेतो, सहन करतो. आम्ही शिव्या द्यायला गेले की रडते, म्हणून आम्ही काही जास्त काही करत नाही की बाबा चला असू दे. आणि पहिल्यापासून सवय बरं का, आता सुद्धा ही सवय आहे, शिव्या द्यायची सवय आहे. जो दिसाल तरी दिसाल तर शिक्षक दिसला, ह्याचा चेहरा बघा नीट. तर ठीक आहे, असा हा चेष्टा मस्करा विषय झाला. तर आता त्यांचा पण आपण थोडक्यात परिचय आपण अं, ऐकूया त्यांच्यातून. सांगा सर तुमचा थोडक्यात.
नमस्कार, मी दत्तात्रय प्रकाश भोजने.
बड़ा हरामी हो बेटा.
आणि मी- आमचे हे वर्गमित्र सर्वजण आणि हे सर्वजण आम्ही काय करत होतो, नंगा मस्ती बरेचसे करायचे. पण सर्वात महत्वाचा माझा आवडता म्हणजे एक क्षण मला आठवला दहावीचा. म्हणजे आम्ही काय करत होतो, हे हा विठ्ठल रणपिसे आणि Haridas Pawar यांच्या मध्यभागी बसणारा मी.
म्हणजे मी-
ये बड़ी अच्छी बात कही आप.
म्हणजे कायमस्वरूपी आमची वर्षभर दहावीमध्ये दोघ जण इकडं उजव्या साईडला Haridas Pawar आणि अजून पण उजव्या साईडला मी हरिदास पवारच्या बसलेलो आहे आणि डाव्या साईडला कोण विठ्ठल रणपिसे आणि आणखी सुद्धा विठ्ठल रणपिसे डाव्या साईडला बसलेला आहे. हा माझा सगळ्यात म्हणजे महत्वाचा क्षण मला युट्यूबच्या माध्यमातून आमच्या मित्र कंपनीला सांगावा असं वाटतो. तर माझं दहावीचं शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल उंडेगाव येथेच झालेलं आहे. अकरावी बारावी माझी शिवाजी कॉलेज महाविद्यालय बार्शी आणि बी ए माझं सुवर्णलता गांधी महाविद्यालय सिटी सोलापूर. या एवढा शिक्षणाचा माझा प्रवास झाला आणि सध्या मी इचलकरंजीमध्ये गायत्री क्लासेस स्वतःचे आहेत माझे आणि सध्या ज्युनियर कॉलेजला सध्या मी जॉब करत आहे.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
धन्यवाद.
धन्यवाद. हे होते आपले अं, दत्तात्रय भोसले. तर या तर हे राजेंद्र कुंभार आहेत, तिने पण आता थोडक्यात सांगा. बरं सांगा साहेब, तुमचं पण आता थोडक्यात मनोगत सांगा.
काय सगळेजण पोरं पोरं
दिवाळीनिमित्त फराळाचा कार्यक्रम आहे. इथे आम्ही मित्राच्या घरी सगळं सर्व जमलो असो.
नाही तर नाश्ता करायला थांबला होता.
हा
आणि मी इचलकरंजीमध्ये स्थायिक झालोय.
हा, जेव जेव शहरातले ते आले
हा
यंत्रमागावर यंत्रमागावर पाळी करतोय.
सगळे ते सगळे.
हा यंत्रमाग म्हणजे
हा, जेव म्हणा, जेव जेव.
यंत्रमाग सुत सुतमेल.
इचलकरंजीतला हा हा
महाराष्ट्रात आहे.
हां, त्या ठिकाणी काम करतो.
इचलकरंजी यंत्रमाग. तर
शीत शीतल बी तिथंच आहे, रहिवासी तिथलाच आहे आता.
म्हणजे ते थोडक्यात तुम्हाला सांगतो तर ते कापड विणण्याचे काम करतात, जेणे कोणाला <clears throat> ग्रामीण भागात यंत्रमाग वगैरे त्याचा काही संबंध नसतो, तो काय माहित नसतो.
हां. हां, कापड कापड तयार करायचं. हां, कापड विणतो.
तो तुम्हाला थोडक्यात सांगतो, ते कापड विणण्याचं काम करतात इचलकरंजीमध्ये.
हम्म, कापड विणण्याचं काम करतो.
आणि ते हे आमचे मित्र गावाकडे असताना दहावीला
नमस्कार.
हम्म.
गणपती अतिशय सुंदर बनव बनवत होते.
सुरेश.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
गणपतीची मूर्ती असेल, लक्ष्मी असेल,
हम्म, बरोबर.
चूल असते.
हा कुंभार असल्यामुळे त्या निमित्तानं अतिशय सुंदर सुंदर डेरे, लक्ष्मी, गणपती तर एवढे मस्त बनवायचे की बासच, लय भारी म- बनवत होते.
माझ्या गाड्या बी बनवायच्या चांगल्या काय कुठल्या? हा, डेर बिर बनवायचं.
पण आता ते कामानिमित्त गाव त्यांनी सोडलं, इचलकरंजीला आहेत, आता सुट्टीला आलेले आहेत.
आता खरं.
तर हे आपले मित्र होते. तर सर्व जणांना आपल्यातर्फे, आपल्या युट्यूब फॅमिलीतर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी झालेली आहे, तर असेच भावानं एकत्र येत जावा, दिवाळीच्या निमित्त असू दे, कारण दिवाळी सोडून इतर दिवशी कोणालाही गावाकडे यायला जमत नाही, जो तो आपल्या कामात बिझी असतो. परंतु वेळात वेळ काढून मित्रासाठी थोडे गाठ घेत जावा, कारण हे क्षण परत येत नसतात, लक्षात ठेवा. आता हा जो व्हिडिओ आहे ना, जरी आम्ही असू दे किंवा नसू दे, या जगामध्ये आम्ही असू दे नसू दे, पण आमची आठवण म्हणून ते कायम आमची मुलं, आमच्या मुलाची मुलं, आमची येणारी पिढी बघत राहणार, जेणेकरून आमचे मित्र एवढे आहेत ना, जे जे दहावी म्हणजे पाचवीपासून जो आहेत ना, ते अजून सुद्धा आम्ही एकत्र आहोत. त्यातले आता दोन तीन मित्र जरी ते कामानिमित्त जर ते गायब गेले असतील तर तो विषय वेगळा आहे, पण ते आम्ही आणखीन सुद्धा एकत्र मित्र. आणि दिवाळीसाठी तुम्हाला खरं सांगतो, मला वेळ नसतो, पण मी पण आलेलो आहे मित्राच्या आग्रहा खातर मी आलेलो आहे. आणि सगळ्यांनी आम्ही मित्र आहेत ना महादेव वाघमारे त्यांच्या इथे फराळीचा आस्वाद घेतलेला आहे.
हॅलो, बोल की.
तर या प्रकारचा व्हिडिओ होता, कसा वाटला ते कमेंटद्वारे
पोपट
काय फराळी चालू आहे,
सांगा.
पोपट पोपट
मित्राकडे आलतो.
आणि आमचा एक मित्र पण आहे पोपट सलगर, ते सध्या त्यांची अनुपस्थिती तिथं आम्हाला फार the- the- दिसते आहे, कारण ते येणार होतो पण त्यांचे काय तर कामानिमित्त ते येऊ शकले नाहीत.
तिथे महादेव वाघमारे. युट्यूबला व्हिडिओ चालू आहे जरा.
तर ते का आले नाहीत ते आपले महादेव वाघमारे थोडक्यात सांगतील, तर सांगा.
अं, पोपट हा आमच्या जवळचाच मित्र आहे, पण सध्या ते पोलीस विभागामध्ये कार्यरत असल्यामुळे त्याला सुट्टी न भेटल्यामुळे
येणार आहे की आज येत होतो. एक दोन मिनिटांनी करतो फोन.
हं.
त्याला गावी आलेला नाही. नाही तो जर आज असता तर आणखी आपला हा व्हिडिओ खूपच छान बसला, अं, मन ब- रंजक ब- बसला असता एकदम.
उत्साह, हा उत्साह, हा हा
कविता वगैरे असं त्यांनी ह्याच्यावर त्याच्या भाषेत म्हणजे तो कवी कवी टाईप एखादं त्याने ओळी वगैरे आपल्याला म्हणून दाखवल्या असत्या,
हा.
हा.
चांगलं हे केलं असतं. पण सुट्टी नसल्यामुळे तो काय आज आलेला नाही.
आणि आता पोपटची मी थोडक्यात तुम्हाला आठवण सांगतो, माझी आणि पोपटची एक आठवण. कसं असायचं पहिलं, आम्हा दोघाला पण गायनाचा म्हणजे गायनाचा आवड खूप होता. आम्ही जरी आता पहिले कसं होतं, लाज शरम काही सुद्धा नव्हती माणसाला. काय आम्ही ज- ज- जवळ एकत्र एकमेकाच्या ताटात जाऊन बसत होतो जेवायला, कसलंच काय नव्हतं. आणि मी आणि पोपट स- सलगर काय असायचो, एक जुना टेप रेकॉर्ड होता, त्या टेप रेकॉर्ड मध्ये रेकॉर्डिंग चालू करायची, आम्ही गाणी म्हणायची.
ते पोपटला सुद्धा आठवण आता ते व्हिडिओ ह्यानं बघितला तर आम्ही गाणी म्हणायची. हे कसं होतं, पहिले रेकॉर्डिंग होतं ना, पहिली जुनी सिस्टीम, त्या पहिल्या कलाकारचा आवाज ऑटोमॅटिक डिलीट होत होता आणि जे आम्ही रेकॉर्डिंग करतो ना ते आवाज येत होता. तर
बात तो सही है.
त्या आम्ही त्या गायकाच्या स्वरात आम्ही ताला स्वरात गाणी म्हणत होतो आणि तेच आम्ही रिपीट रिपीट ऐकत होतो. तर ही पोपटची माझ्याकडे एक मस्त सुंदर खूप आठवण आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तर आणखीन कोणा बोलायचं कोणाला? तर ठीक आहे, हे मित्र आहेत आपले, या या- यावरच आपला व्हिडिओचा समारंभ म्हणजे शेवट करतो. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.